नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी शालेय शिक्षण विभागाचा मोठा निर्णय आता काय, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शालेय शिक्षण विभागाकडून मोठा दिलासा मिळाला आहे. खरे तर नुकत्याच काही महिन्यापूर्वी नागपुरात बोगस शालार्थ आयडीचे प्रकरण उघडकीस आले होते. यानंतर राज्याच्या शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ माजली. शालेय शिक्षण विभागाला जसं नागपुरात घडलं तसंच राज्याच्या इतरही भागात घडलं असावं अशी शंका वाटली. त्या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाकडून राज्यातील जवळपास साडेचार लाख शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कागदपत्राची पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. नोव्हेंबर दोन हजार बारा पासून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या काळातील कागदपत्रे शालार्थ आयडीवर अपलोड करण्याच्या सूचना सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना देण्यात आलेल्या आहेत. ज्या कर्मचाऱ्यांचे कागदपत्रे अपलोड होणार नाहीत त्यांचा पगार थांबवला जाईल असे स्पष्ट आदेश वेतन अधीक्षकांकडून देण्यात आले होते. सोबतच शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कागदपत्रे अपलोड करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकांवर होती. ज्या शाळेतील कर्मचाऱ्यांचे कागदपत्रे अपलोड होणार नाहीत त्या मुख्याध्यापकांचा पगार थांबवण्याचे सुद्धा आदेश वेतन अधीक्षकांकडून मिळालेले होते. नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता, रजू अहवाल, शालार्थ मान्यतेचे आदेश अशी महत्त्वाची कागदपत्रे शालार्थ I D पोर्टलवर अपलोड कराव्यात अशा सूचना शिक्षण विभागाकडून निर्गमित झाल्या होत्या. यासाठी सुरुवातीला एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत देण्यात आली होती, परंतु या मुदतीत राज्यातील अनेक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड झाली नाहीत. यामुळे शिक्षण विभागाकडून कागदपत्रे अपलोड करण्यासाठी पंधरा दिवसांचा मुदत वाढवली होती. ही मुदतवाढ पंधरा सप्टेंबर रोजी संपली. त्यामुळे आता काय होणार? ज्यांची कागदपत्रे अपलोड केले नाहीत त्यांना खरंच पगार थांबवला जाणार का, अशा काही चर्चा सुरू झाल्या. पण आता राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलासा दिला आहे. कागदपत्रे अपलोड करण्यासाठी पुन्हा एकदा पाच दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. वीस सप्टेंबर पर्यंत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड करण्यासाठीचा वेळ देण्यात आलेला आहे. आतापर्यंत राज्यातील त्र्याऐंशी टक्के शिक्षक व कर्मचाऱ्यांनी कागदपत्रे सादर केली आहेत. उर्वरित कर्मचाऱ्यांना देखील येत्या तीन दिवसात कागदपत्रे सादर करावयाची आहेत. जी लोक कागदपत्रे सादर करणार नाहीत त्यांचा पगार थांबवला जाणार आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.